गणेशोत्सव नाशिकचा मध्ये मी Vijay Golesar आपलं स्वागत करतो. आज आपण पवन नगर येथील श्री संकट विमोचन गणपती मंदिराची माहिती घेणार आहोत. गेल्या छत्तीस वर्षात या गणेशाची लोकप्रियता अफाट वाढली आहे आणि दिवसेंदिवस ती वाढतच आहे. पवननगरच्या गजबजलेल्या रस्त्यावर केबीएच हिरे माध्यमिक विद्यालयासमोरच असलेल्या या श्री संकट विमोचन मंदिरात दर महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला भाविकांची अफाट गर्दी होते. या गणपती मंदिराचे नाव श्री संकट विमोचन गणपती असे असले तरी भाविक त्याला पवन नगरचा गणपती म्हणूनच ओळखतात. अनेक भाविकांच्या संकटांचे विमोचन या गणपतीमुळे झालेले आहे अशी भाविकांची श्रद्धा आणि अनुभव असल्याने भाविकांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढच होत आहे. संकट विमोचन गणपती मंदिर पवन नगर नवीन सिडकोतील त्रिमूर्ती चौक, पवन नगर, उत्तम नगर येथील वसाहत एकोणीसशे पंच्याऐंशीच्या सुमारास बांधली गेली आणि त्यानंतर रहिवासी आपापल्या नवीन घरात राहायला येऊ लागले. त्यावेळी हा सर्व परिसरच नवीन असल्याने वीज, पाणी, रस्ते इत्यादी मूलभूत समस्या सोडवण्यासाठी रहिवासी सध्या जेथे गणपती मंदिर आहे तिथे त्यावेळी मोकळे मैदान असल्याने एकत्र जमत, चर्चा होई, प्रश्न सुटत. त्याचवेळी गणेशोत्सव साजरा करण्यासाठी म्हणून श्री संकट विमोचन गणपती मित्र मंडळाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर या परिसरातील रहिवाशांकडून वर्गणी जमा करून एकोणावीसशे नव्वद एक्क्याण्णव साली या ठिकाणी दहा फूट बाय दहा फूट आकाराचे एक लहानसे गणपती मंदिर बांधण्यात आले. इसवी सन एकोणावीसशे ब्याण्णवच्या अखेरीस जयपूर येथून श्री संकट विमोचन गणपतीची संगमरवरी मूर्ती तयार करून आणण्यात आली आणि दिनांक सव्वीस जानेवारी एकोणावीसशे त्र्याण्णव या दिवशी गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर श्री संकट विमोचन गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याला मागच्या वर्षी तीस वर्ष पूर्ण झाले आहेत. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे पवननगरच्या या संकट विमोचन गणपती मंदिराची उभारणी लोकवर्गणीतून करण्यात आली आहे. रुपये पाचशे किंवा त्यापेक्षा अधिक देणगी देणाऱ्या सुमारे पंधराशे पेक्षा अधिक भाविक आणि दानशूर व्यक्तींच्या सहयोगातून हे मंदिर बांधण्यात आले आहे. या सर्व देणगीदारांची नावे मंदिराच्या भिंतींवर कोरलेली वाचायला मिळतात.
देणगीदारांकडून मिळालेल्या देणगीतून एकोणावीसशे चौऱ्याण्णवच्या अखेरीस मंदिराच्या भोवती अंदाजे चाळीस फूट बाय चाळीस फूट आकाराचा ओटा बांधून त्यावर पत्र्याची शेड उभारण्यात आली. याच जागेवर एकोणीसशे पंच्याण्णव साली मंदिराच्या नावाने विद्युत कनेक्शन घेण्यात आले. त्याचप्रमाणे भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची टाकी बांधण्यात आली. त्याचवेळी मंदिराच्या परिसरात आठ ते दहा प्रकारची झाडे लावण्यात आली. आता ही सर्व झाडे मोठी आणि उंच झाली आहेत. हे मंदिर रस्त्याला लागूनच असल्यामुळे अतिक्रमण थोपवण्यासाठी सिडको प्रशासकांनी कुंपणाचे बांधकाम करून दिले आहे. या मंदिराचा कळस चौवेचाळीस फूट उंच असून गाभाऱ्यात उंच ओट्यावर श्री संकट विमोचन गणपतीची सुबक मूर्ती भक्तांना अभय आणि आशीर्वाद देत आहे. या गणपतीची नित्यपूजा पुजारी करतात. संकष्टी चतुर्थीला विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. दर संकष्टीला येथे सुमारे तीनशे ते साडेतीनशे अभिषेक केले जातात. या मंदिरासमोर पानं, फुलं, नारळ इत्यादी गणपतीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य विकणारी आठ ते दहा दुकानं आहेत. या आठ ते दहा दुकानांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह श्री गणेशाच्या या मंदिरावरच अवलंबून आहे. श्री संकट विमोचन गणपती मंदिराचा ट्रस्ट असून श्री सूर्यवंशी या ट्रस्टचे सचिव आहेत. भाविकांच्या मनोकामना पूर्ण करणारा व त्यांच्या संकटांचे विमोचन करणारा पवननगरचा हा गणपती दिवसेंदिवस लोकप्रिय होत आहे. आपण नाशिककर असाल तर पवननगरच्या या श्री संकट विमोचन गणपती मंदिराला एकदा अवश्य भेट द्या. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे आपल्या परिचितांना तो शेअर करा.